श्री स्वामी समर्थ. गुरुवारी गुरुपुष्यामृत योग येणार आहे आणि या योगावर काय सेवा करायची ते आपण जाणून घेणार आहे या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ स्किप न करता बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. ह्या वर्षातला शेवटचा गुरुपुष्यामृत योग आहे हा आणि हा योग गुरुवारी सुरू होणार आहे. गुरुपुष्यामृत योग हा गुरुवारीच येतो आणि 21 तारखेला 21 नोव्हेंबरला गुरुपुष्यामृत योग आहे. तर या गुरुपुष्यामृत योगावर आवर्जून सेवा करा, कारण की त्या सेवा केल्या की खूप त्या सेवा गुरुपुष्यामृतवर गेलेल्या सेवा आपल्याला खूप फळदायी देतात, सफलता प्राप्त होते त्या दिवशी सेवा केल्यामुळे. गुरुपुष्यामृत योग म्हणजे काय ह्याबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. गुरुवारी जेव्हा पुष्य नक्षत्र येतं त्यावेळी गुरुपुष्यामृत योग बनतो आणि हा दिवस खूप शुभ मानला जातो. कोणतेही कार्य करण्यासाठी ह्या दिवशी आपण कोणतेही कार्य सुरू करू शकतो आणि ह्या दिवशी जर तुम्ही जे काही जप दान धर्म करचाल तर ते अखंड काळ आपल्यासोबत राहतं, त्याचं फळ आपल्याला खूप मिळतं. आणि ह्या सेवा जेव्हा तुम्ही करता ना त्या खूप फळ देतात ह्या दिवशी, ह्या मुहूर्तावर जेव्हा तुम्ही सेवा करता तेव्हा. त्यामुळे हा मुहूर्त चुकवू नका, ह्या मुहूर्तावर आवर्जून सेवा करा. आणि ह्या दिवशी जर तुम्ही एखादी सोनं चांदी खरेदी केलं ना तर अखंड काळ तुमच्यासोबत राहतं, ती मोडण्याची वेळ येत नाही असं म्हटलं जातं. त्यामुळे तुम्ही ह्या दिवशी आवर्जून सोनं चांदी खरेदी करा. आणि जे काही नवीन घर बांधणार आहे, नवीन घर खरेदी करणार आहे ते ह्या मुहूर्तावर करू शकता. वाहन घ्यायचं असेल एखादं आपल्याला तर ह्या मुहूर्तावर आपण घेऊ शकतो, ते वाहन खरेदी करू शकतो. आणि ह्या मुहूर्तावर तुम्ही सर्वसामान्य माणूस देखील ह्या मुहूर्ताचा लाभ घेतो. त्यामुळे ह्या दिवशी सेवा करायला चुकू नका. ह्या दिवशी केलेल्या सेवा खूप फळ देणार आहेत आपल्याला. आणि जर एखाद्या कार्यात असफलता मिळत असेल तर ह्या दिवशी ते कार्य नक्की करा. ह्या दिवशी नक्की ते कार्य केले की सफल होईल. त्यामुळे ह्या दिवशी जे तुमचं काय एखादं कार्य बंद पडलं असेल, व्यवसाय बंद पडला असेल, तो चालू करायचा असेल तर एखाद्या व्यवसायाची नवीन सुरुवात करायची असेल तर ह्या दिवशी आवर्जून करा. कारण ह्या दिवशी जर तुम्ही सेवा म्हणजे कोणतेही कार्य केलं की ते सफल नक्की होणार आहे. त्यामुळे ह्या दिवशी आवर्जून सेवा करा, आवर्जून तुमची जी रखडलेली कामं आहेत ती करा. तर ह्या गुरुपुष्यामृत योगावर ना 12 वातींची सेवा केली ना ती खूप फळ देणारे आहे असं म्हणतात आणि खूप जणांचा अनुभवसुद्धा आहे की 12 वातीची सेवा केल्याने खूप फळ मिळालं आहे, प्रत्येकाचा छान छान अनुभव आला आहे. तर मीही ह्या वर्षी 12 वातीचा सेवा करणार आहे गुरुवारपासून. तोही व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. तर ती सेवा कशी करायची, काय आपल्याला सेवा करायची आहेत, कसं करायचं ते सर्व सांगणार आहे मी. ही सेवा का करायची ते थोडक्यात सांगते. ही सेवा आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी करणार आहे आणि लक्ष्मी आपल्या घरात अखंड म्हणजे लक्ष्मीचा वास आपल्या घरात सदैव राहो आणि लक्ष्मी आपल्या घरातली कमी न होता स्थिर राहो, तेवढीच राहो, उलट त्यामध्ये अजून वाढ व्हावी म्हणून ही सेवा करायची आहे. तर लक्ष्मी म्हणजे नुसताच पैसा नाही, तर लक्ष्मी म्हणजे अष्टलक्ष्मी. अष्टलक्ष्मी तर तुम्हाला सर्वांना आपल्याला माहितीच आहे. वैभवलक्ष्मी तर आपण अष्टलक्ष्मीचे रूपं पाहिलीच आहे.
गजलक्ष्मी, विजयालक्ष्मी, ऐश्वर्यलक्ष्मी, धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, संपत्तीलक्ष्मी, संततीलक्ष्मी ही अष्टरूप आहेत लक्ष्मीचे. ह्या सर्वांसाठी आपल्याला ही सेवा करायची आहे गुरुपुष्यामृत योगावर. आणि गुरुपुष्यामृत योगावर जर तुम्ही लक्ष्मी आणि विष्णूंची सेवा केली तर ती खूप फळदायी ठरणार आहे. आणि तुम्हाला ज्या सेवा सांगणार आहे 12 फुलवातीची, ती आवर्जून करा, लक्ष्मी प्राप्तीसाठी आहे, नक्की करा, नक्की फरक पडतो आणि नक्की अनुभव येतो. आणि मीही करणार आहे, तर तुम्हीसुद्धा करा. आणि मला खूप साऱ्या सेवा करायचेच आहेत. आता दत्त जयंती येते, पारायण करायचं आहे, स्वामींचं करायचं आहे, मला पण खूप सेवा करायची आहे, मीही टाईम काढणार आहे आणि ह्या सर्व सेवा आवर्जून करणार आहे. पण हां, तुम्हाला जर 12 वाती फुलवातीची सेवा करायची असेल गुरुपुष्यामृत योगावर, तर 12 फुलवातीची सेवा आहे ना, ते गुरुपुष्यामृत योगावरच सुरू करायची आहे. गुरुपुष्यामृत योग हा सूर्योदयापासून सुरू होते, सकाळी सुरू होते ते दुपारी 3:30 वाजेपर्यंत, 4 वाजेपर्यंत आहे, पण 3:30 नंतर समाप्ती सुरू होणार आहे गुरुपुष्यामृत योगाची. तर तुम्हाला ही सेवा 3:30 वाजता करायची आहे. 12 फुलवातीची सेवा करायची, ती कशी करायची ती सांगणार आहे. तुम्ही आपल्याला ही जे सेवा आहे ना ती 24 दिवसाची आहे. ही सेवा 24 दिवसाची आहे आणि आपल्याला गुरुपुष्यामृत योगावर ही सुरू करायची, म्हणजे 3:30च्या आत तुम्हाला ही सेवा चालू करायची 12 फुलवातींची. तर ही 12 फुलवातींची सेवा आहे ना, आपल्याला ही अशी वात बनवायची, अशी फुलवात बनवायची आहे. आणि गुरुपुष्यामृत योग 3:30ला संपणार आहे, समाप्ती सुरू होणार आहे, तर 3:30च्या आत आपल्याला ही सेवा सुरू करायची आहे. गुरुपुष्यामृत योगावर आपल्याला 12 फुलवातींची सेवा करायची आहे, लक्ष्मी प्राप्तीसाठी ही सेवा करायची आहे. त्यासाठी तुम्हाला दिवा लागणार आहे. दिवा शक्यतो चांदीचा घेतला तर अतिउत्तम, नसेल तरी काही हरकत नाही, तुम्ही आपल्या साध्या दिव्यात सुद्धा ही पूजा करू शकता, सेवा करू शकता. पहिल्या दिवशी गुरुपुष्यामृत योगावर ही सेवा करताना योग आहे त्या टायमातच आपल्याला ही सेवा सुरू करायची आहे. तर पहिल्या दिवशी एक वात घ्यायची आहे, अशी फुलवात घ्यायची आहे आणि ही फुलवात शुद्ध गाईच्या तुपात बुडवायची. शुद्ध गाईचं तूप नसेल तर साध्या तुपात बुडवा, पंतीत ठेवा, प्रज्वलित करा आणि त्याच्यावर आपल्याला सेवा करायच्या, कोणत्या करायच्या त्या मी सांगणार आहे. तुम्हाला ही सेवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला श्रीसूक्ताचं पठण करायचं आहे फळश्रुतीसहित एक वेळा, व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे एक वेळा, त्यानंतर 16 वेळा विष्णू गायत्री मंत्र, 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, 16 वेळा कुबेर मंत्र, 16 वेळा नवार्णव मंत्र, एक माळ आपल्या महाराजांची करायची आहे, श्री स्वामी समर्थांची एक माळ करायची. ह्या सेवा तुम्हाला करायची आहे. ही म्हणजे प्रज्वलित करून तुम्हाला सेवा सुरू करायची आहेत आणि तुमच्या सेवा झाल्या आणि तरी तुम्ही तिथून उठून जाऊ शकता, तुमची कामं करू शकता. आणि हे जर जळत असेल वात तर तशीच जळून राहू द्या. आणि नंतर ही वात जळून झाल्यानंतर ह्याच्यातलं जे काही उरतं ना थोडंफार ते एका पिशवीमध्ये कॅरीबॅगमध्ये भरून ठेवा. आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला त्याच सेवा करायच्या आहेत, पण दुसऱ्या दिवशी तुम्हाला दुसरा दिवस आहे त्या टायमाला तुम्हाला अशा 2 फुलवाती करायच्या आहेत, म्हणजे 2 फुलवाती घ्यायच्या आहेत, त्या अशा एकत्र करायच्या आहेत आणि ह्या प्रज्वलित करायच्या आहेत. आणि ह्या प्रज्वलित करून तुम्हाला त्या मी सेवा सांगितल्या त्या पुन्हा करायच्या आहेत. श्री सुक्त फलश्रुती सहित व्यंकटेश स्तोत्र, 16 वेळा विष्णू गायत्री मंत्र, 16 वेळा गायत्री मंत्र, 16 वेळा कुबेर मंत्र, 16 वेळा नवार्णव मंत्र आणि एक माळ श्री स्वामी समर्थांची करायची. हे दुसऱ्या दिवशी. आणि तिसऱ्या दिवशी, दुसऱ्या दिवशी ही सेवा करून झाली, पुन्हा याच्यातलं थोडंफार उरणार आहे, ते उरल्यानंतर त्या कॅरीबॅगमध्ये पुन्हा भरून ठेवा. आणि तिसऱ्या दिवशी पुन्हा हे 2, तिसरा दिवस येणार आहे म्हणून हे 2 आणि हे 1, हे 3 येणार वाती. तिसऱ्या दिवशी 3 वाती येणार. मग ह्या पुन्हा एकत्र करायच्या आणि प्रज्वलित करायच्या आणि ज्या सेवा सांगितल्या त्या करायच्या आहेत. म्हणजे त्या तिसऱ्या दिवशी 3 वाती, चौथ्या दिवशी 4 वाती, पाचव्या दिवशी 5, सहाव्या दिवशी 6, सातव्या दिवशी 7 वाती, आठव्या दिवशी 8 वाती आणि नवव्या दिवशी 9 वाती, दहाव्या दिवशी 10 वाती, अकराव्या दिवशी 11 वाती आणि बाराव्या दिवशी अशा 12 वाती करायच्या आहेत, एकत्र करायच्या आहेत, प्रज्वलित करायच्या आहेत आणि त्या सेवा करायच्या आहेत. आणि तुमच्या सेवा झाल्या की हे 12 वाती एकदम असल्यामुळे ते खूप उशीर थांबणार आहेत, प्रज्वलित होणार असणार आहेत, त्यामुळे ते तिथंच असं प्रज्वलित होऊन द्या आणि तुम्ही तुमच्या कामाला जाऊ शकता. आणि हो, 13व्या दिवशी काय करायचं आपल्याला, 13व्या दिवशी ना आधी चढता क्रमाने जायचं, नंतरला उतरता क्रमाने, कारण ही सेवा आहे ती 24 दिवसाची. 13व्या दिवशी तुम्हाला पूर्ण 12 वाती घ्यायची आहेत, पुन्हा अशा 12 वाती बनवायच्या आहेत, एकत्र करायच्या आहेत, प्रज्वलित करायच्या आणि त्याच सेवा करायच्या आहेत. आणि परत 14व्या दिवशी तुमच्या 11 वाती येणार, 13व्या दिवशी तुमच्या 10 वाती येणार, 12व्या दिवशी तुमच्या 9 वाती येणार. उलट क्रमाने तुमच्या 13व्या दिवशी 12 वाती, 14व्या दिवशी तुमच्या किती येणार, 11 वाती आणि 13व्या दिवशी 10 वाती. अशा करत तुमच्या 23व्या दिवशी 24व्या दिवशी तुमची 1 वात येणार, 24व्या दिवशी तुमची 1 वात येणार. आणि तुम्ही तर सेवा म्हणजे झाल्या ना सेवा, किती वात तुम्ही तुम्ही प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये भरून ठेवणार. 25व्या दिवशी तुम्ही काय करायचे, ज्या वाती राहिलेत शिल्लक त्या निर्माल्यामध्ये टाकायचेत. तुम्हाला ह्या 24 दिवस सेवा करायची आणि 24 दिवसामध्ये तुम्हाला म्हणजे मांसाहार करायचा नाही, मांसाहार पाळायचा आहे तुम्हाला 24 दिवस. आणि 24 दिवसात तर तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरीही चालेल. आणि जर तुम्हाला मधीच पाळी म्हणजे मासिक धर्म आला तर त्या दिवशी तुम्हाला ती सेवा स्किप करायची आहे. जर तुमचा आता 4 दिवस तुम्ही ह्या सेवा केल्या आणि 5व्या दिवशी तुम्हाला मासिक धर्म आला तर 5 दिवस ह्या सेवा स्किप करायच्या आहेत, 4-5 दिवस ह्या सेवा स्किप करायच्या आणि तुमच्या 4 दिवस झालेल्या आहेत तर मग 5व्या दिवशी तुम्हाला 5 वाती घेऊन त्या सेवा कंटिन्यू करायचे आहेत. म्हणजे तुम्हाला पाळी आली असेल तर 5 दिवस 4 दिवस तुमचे जे काय असतील ते स्किप करून पुढच्या कंटिन्यू करायचे आहेत तुम्हाला.
तर तुम्ही 4पर्यंत 4 वातीच्या सेवा केल्या, तुमची 5वी वातीची सेवामध्ये तुम्हाला अडचण आली, मग पाच दिवस झाल्यानंतर 5व्या वातीची सेवाला 5 वाती घेऊन ती सेवा कंटिन्यू करायची. ते 24 दिवस तुमचे चढत्या क्रमाने आणि उतरत्या क्रमाने तुम्हाला करायचे. आणि ते झाल्यानंतर जर तुम्हाला गुरुपुष्यामृत योगवर सेवा करायची आणि गुरुपुष्यामृत योगवरच तुम्हाला अडचण आली असेल, मासिक धर्म आला असेल, पण तुम्हाला सेवा करायची आहेत आणि पण तुम्हाला करता येत नसेल तर तुमच्या घरातल्यांनी कुणीही ही सेवा सुरू केली तरीही चालेल. तुमचे 4-5 दिवस झाल्यानंतर तुम्ही त्या कंटिन्यू करू शकतात. पण गुरुपुष्यामृत योगावरच ही पहिली वात प्रज्वलित झाली पाहिजे. गुरुपुष्यामृतावरच ही योगावरच ही सेवा सुरू केली पाहिजे. मग तुमच्या घरातल्यांनी, तुमच्या मुलींनी, मुलांनी, तुमच्या नवऱ्याने किंवा तुमचे सासू सासरे असेल, दीर जाव असेल, त्यांनीही ही सेवा सुरू केली आणि ती 4-5 दिवस झाल्यानंतर तुम्ही ती कंटिन्यू करू शकता. पण चालू करताना तुम्हाला मात्र गुरुपुष्यामृत योगावरच चालू करायची आहे. तर ही सेवा आवर्जून करा. खूप जणांना अनुभव आलेत, खूप छान अनुभव आलेत, खूप जणांचे प्रश्न सुटलेले आहेत. नोकरीसाठी कोण करत होतं, लक्ष्मीप्राप्तीसाठी करत होतं, त्यांना खूप जणांना अनुभव आले. तर तुम्हीही नक्की सेवा करा. मीही ही सेवा करणार आहे, आवर्जून करणार आहे. कोणतीही सेवा करताना आपल्या गुरूंना कधीच विसरायचं नाही. आपल्या गुरूंची सेवा केल्याशिवाय सेवेला सुरुवात करायचीच नाही. त्यामुळे आपल्या गुरूंची सेवा नक्की करायचं, आपल्या गुरूंचा एक माळ जप नक्की करायचं कोणतीही सेवा करताना. कारण की कधीही आपल्यावर आपला जर ईश्वर कोपला ना तर आपल्याला गुरु नेहमी मदत करतो, आपला गुरु नेहमी आपल्यासोबत असतो. पण जेव्हा गुरु कोपतो ना तेव्हा ईश्वरसुद्धा मदतीला येत नाही. त्यामुळे आपल्या गुरुला कधीच विसरायचं नाही. आपल्या गुरुची सेवा ही झालीच पाहिजे प्रत्येक सेवेमध्ये. आपल्या गुरुचं एक माळ जप झालाच पाहिजे. त्यामुळे आपल्या गुरूंना कधी विसरू नका, गुरूंची सेवा करा. पण काही अडचण आली तर पहिले तुमचे गुरुच तुम्हाला तुमच्यासाठी धावून येणार आहेत. ह्या गुरुपुष्यामृत योगावर जर तुम्ही अजून काही सेवा केल्या तर ती खूप फळदायी देणार आहे. कारण या गुरुपुष्यामृत योगावर जर सेवा केल्या त्या ते खूप फळ देणारे असतात, फळ देणारे ठरतं. त्यामुळे जर तुम्ही नित्यसेवा करत असाल तर ते गुरुपुष्यामृत योगावर आवर्जून करा. आणि धन्वंतरी मंत्राचा जप केला तर खूप उत्तम आहे सर्व रोगनाशकसाठी. सर्व रोगनाशक मंत्राचा एक माळ जप केला तर अतिउत्तम आहे. कारण की हे गुरुपुष्यामृत योगवर जर तुम्ही केला ते खूप भारी म्हणजे चांगलं ठरणार आहे सर तुमच्यासाठी. त्यामुळे जेवढं जमेल तेवढं गुरुपुष्यामृत योगवर सेवा करायचा प्रयत्न करा, कारण की ह्याचं फळ खूप मिळतं. आणि ह्या गुरुपुष्यामृत योगावर ना प्रभू रामचंद्रांचं लग्न झालं होतं आणि ते परमेश्वर असूनसुद्धा त्यांच्या संसारात सुखाचा संसार झाला नाही, त्यांना खूप वनवास भोगावा लागला. त्यामुळे ना अशी प्रथा पडली की ह्या दिवशी गुरुपुष्यामृत योगावर ना लग्न होत नाही आणि विवाह केला जात नाही. पण बाकी कोणतंही शुभ कार्य ह्या गुरुपुष्यामृत योगवर केलं जातं. म्हणून गुरुपुष्यामृत योगावर जर तुम्ही कोणतेही शुभ कार्य केलं ना ते खूप फळदायी ठरणार आहे. त्यामुळे आवर्जून ह्या दिवशी जेवढा सेवा करायला जमेल तेवढाच सेवा करा, जेवढं दानधर्म करता येईल तेवढं करा, कारण की ह्या दिवशी केलेलं दानधर्म हे पुण्य खूप लागणार आहे तुम्हाला, त्याचं फळ खूप मिळणार आहे. आणि जर तुमचं एखादं काम रखडलं असेल, कार्य होत नसेल तर ह्या दिवशी आवर्जून ते कार्य करा, नक्की त्या कार्यात यश मिळेल. जर तुम्हाला 24 दिवसांची ही 12 फुलवातीची सेवा करायची आहे आणि तुमच्याकडे निरंजन जेवढं मोठं नसेल, दिवा मोठा नसेल, बारकाच असेल आणि त्याच्यात 12 फुलवाती परत 12व्या दिवशी बसणार नसतील असं वाटत असेल तर तुम्ही सुरुवातीलाच एका प्लेटमध्ये पासूनच पहिली म्हणजे एका प्लेटमध्येच तुम्ही वाती प्रज्वलित करून सेवा केला तरीही चालेल. फक्त सेवा आपलं करताना आपल्या मनोभावाने करायची, श्रद्धेने करायची, म्हणजे त्याचं फळ आपल्याला लवकर मिळतं आणि आपल्याला लवकर प्रचिती येते. त्यामुळे ही सेवा आवर्जून करा आणि गुरुपुष्य अमृतवर जेवढा सेवा जमतील तेवढा आवर्जून करा. आणि ह्याच दिवशी दानधर्म करायलाही विसरू नका, नक्की दानधर्म करा, जसं जमेल आपल्या यथाशक्तीने तसं दानधर्म करा. शक्यतो तुम्ही देवळात गेला, मंदिरात गेला तर आवर्जून पिवळी केळं, पिवळं फळं वगैरे एखादं दान करा, पेढे पिवळे दान करा, जेवढं जमेल तेवढं सेवा करा. आणि आतासाठी श्री स्वामी समर्थ. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.